माननीय आमदार श्री वैभव नाईक साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री रामू विखाळे, उद्योजक, सौ स्वरूपा विखाळे, माजी जिल्हा परिषद सदस्य.
जे भंगाचे जे काही कारवाई झाली त्याचे निकाल किंवा काही गोष्टी, म्हणजे किती कारवाई झाल्या असं काय स्पष्ट?
सी, बेसिकली 2019मध्ये आपले 46 रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये 61.99% पोलिंग झालं होतं, 61.99. त्यामध्ये खूप सारे आपल्याकडे model code of conduct violations नाही आहे. Because मी तुम्हाला सांगतो की आम्ही ECIच्या समोर 10 आणि 11 ऑक्टोबर 2023 आणि परत यावर्षी 18 आणि 19 जानेवारी 2024 दिवशीसुद्धा मी आणि आमचे SP साहेब आणि त्यांचे SP presentation दिलेलं आहे. त्यामध्ये सगळे विषय येतात की किती व्हायलेशन्स आपले पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये झाले, तर त्यामध्ये जे काय होते त्यांच्यावर कारवाई केली. फॉर एक्झाम्पल मी सांगतो, इथे CEO साहेब आहे, आमच्याकडे असं एक उदाहरण झालं होतं की ॲम्ब्युलन्सवर त्यांनी आमचे हेल्थवाल्यांनी ते काढलं नाही, तर त्यांच्यावर आम्ही कारवाई केली. I think 1 or 2 days ते जेलमध्ये होतं, असं काही आहे. बाकी जे आहे, बाकीचे व्हायलेशन्स आहे कोर्टमध्ये पेंडिंग आहे. तर जिथे जे कोर्टमध्ये गेले, यावर्षी ECIनी सांगितलं की यांचे सोल्युशन काढलं पाहिजे, either yes or no, but ते कोर्ट पेंडिंग नाही राहायला पाहिजे, असा इन्स्ट्रक्शन्स बोथ SPsना दिलेले आहे. तर यावर्षी आम्ही विजिलंट राहू आणि केसेस आले की इमिडिएटली आमचे जे पक्ष आहे आम्ही फुल एन्फोर्स करून ते सोल्युशन देऊ त्यांना.
सर, या.